आठवलेंचं जे मॉडेल आहे, म्हणजे आठवले कुठे गेले की सत्तेत दिसतात, काँग्रेस असो की भाजपमध्ये असो, कुठल्याही सत्ता येऊ द्या कुठल्याही केंद्रात, आठवले कायम मंत्री असतात.
हम्म. हम्म.
तसं प्रकाश आंबेडकरांच्या बाबतीत का होत नाही?
<laughs> आठवले हे आपण म्हणू शकतो ते राजकीय सत्तेचे ते जे वातावरण आहे ना त्याचं ते मोसम वैज्ञानिक आहेत. <laughs> त्यांना कुठल्या दिशेला म्हणजे ते हवामान खातं कसं अंदाज सांगतं की उद्या काय होणार आहे, तसं आठवलेला एक अंदाज असतो. ठीक आहे, अपार्ट फ्रॉम जोक, की तुम्ही असं म्हणाल की जसं मी जसं सांगितलं की चळवळीचे आपण टप्पे बघत गेलो. खरं तर पॅन्थरवाल्यांनी त्या काळामध्ये रिपब्लिकन पक्षाबरोबर एकदम कठोर भूमिका घेतली होती की पॅन्थरवाल्यांनी शपथ घेतली होती अशी की आम्ही खाली माना घालून जाहीर करत आहोत की आमचा रिपब्लिकन पक्षाबरोबरचा संबंध संपला आहे. म्हणजे इतका संबंध विच्छेद केला होता पॅन्थरवाल्यांनी.
बर.
पण पॅन्थरची जी एक रिप्रेशन सुरू झालं
हम्म.
त्याच्यातून पॅन्थरला आणि दलित चळवळीला सावरण्याची गरज होती आणि अगदी त्याच नंतरच्या सगळ्या काळामध्ये प्रकाश आंबेडकरांचा उदय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरू झाला. खास करून नाशिकचा जो एक लॉंग मार्च होता, नाशिक ते मुंबई, सम्यक विद्यार्थी आंदोलन त्या काळामध्ये असं सुरू होतं आणि त्याच्यातून प्रकाश आंबेडकरांच्या बरोबर एक आशा तयार झाली की दलित राजकारणाची परत.
आंबेडकर घराण्यातला एखादा वार.
हा म्हणजे एकतर आंबेडकरांचे ते डायरेक्ट नातू होते, तरुण होते, राजकारणाला जरा बऱ्यापैकी आर्टिक्युलेट करू पाहत होते.
हम्म. हम्म.
विशेष म्हणजे दलितांचे जे मूलभूत प्रश्न होते, जमिनीचा प्रश्न होता, पाण्याचा प्रश्न होता, राजकीय सत्तेचा कसं मिळवायचं याच्याबद्दलचे जे प्रश्न होते ते त्यांनी घेतलेले होते.
हम्म.
आणि आपल्या पक्षाचा विस्तार जातीच्या बाहेर घेऊन जाणं हा जो मुद्दा होता तोही त्यांना घेतला होता. म्हणजे उदाहरणार्थ की नीलम गोऱ्हे हा त्यांच्या पक्षामध्ये होत्या. नीलम गोरेंनी दोन वेळा भारिपकडनं निवडणूक लढवलेली होत्या, त्या प्रकाश आंबेडकरांच्या महत्वाच्या पदाधिकारी होत्या.
हो.
मकराम पवार सारखी माणसं असतील, वेगळ्या जात समूहातून आलेली, अशी वेगवेगळ्या जात समूहातून वेगवेगळी माणसं त्यांच्याबरोबर जोडलेली होती. तर त्याच्यामुळं एक राजकारण ते खूप उभा राहिलेलं आपल्याला दिसतं. आणि म्हणून आपण बघू शकतो की पंच्याण्णवच्या निवडणुकीमध्ये भारिप बहुजन महासंघाचा जो प्रयोग होता तो एक महाराष्ट्राच्या राजकारणातला एक महत्त्वपूर्ण प्रयोग होता.
होत.
परंतु मला स्वतःला असं विचाराल की ते ठीक आहे तिथपर्यंत, पण प्रकाश आंबेडकर नंतरच्या काळामध्ये असे फार सिरियस राजकारणी बनले नाहीत की ते राजकारणामध्ये एक कंटिन्युएशन लागतं, सातत्य लागतं. तर त्यांनी पंच्याण्णव शहाण्णव पर्यंत एक सिरियस राजकारण केलेलं दिसतं आहे, परंतु शहाण्णवच्या नंतर ते फार सिरियस राजकारण करताना ते आपल्याला दिसत नाहीयेत.